मागील व्हिडिओमध्ये आपण कांदा, तूर, सोयाबीन या प्रमुख पिकांची बाजारात काय स्थिती असेल याची माहिती पाहिली. या व्हिडिओत यावर्षी कापसाचे दर कसे राहतील, उत्पादन किती होईल, मागणी पुरवठा कसा असेल, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचा प्रभाव किती राहील, दोन हजार पंचवीस मधील कापूस बाजाराच्या सविस्तर विश्लेषणावर चर्चा करणार आहोत. ही माहिती शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्यास अधिक फायदा होऊ शकतो. तुम्ही जर कापूस उत्पादक असाल तर ही माहिती तुम्हाला कापूस विक्रीसाठी उपयोगी पडेल. सविस्तर पाहूयात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्रुती स्वागत करते तुमचं हक्काच्या AgriCola चॅनलवर. तुम्ही आपल्या हक्काच्या चॅनलवर रोज न चुकता शेतपीक बाजारभावाचे व्हिडिओ पाहतात, हे तर आम्हाला माहिती आहे. तुमचा चांगला प्रतिसाद देखील आम्हाला मिळतोय. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलंय का? नसेल केलं तर आत्ताच करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे कापूस बाजारभावाचे व्हिडिओ तुम्हाला वेळेत पाहायला मिळतील. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. कापसाच्या भावात चढ उतार होण्यास काही घटक कारणीभूत ठरत आहेत. नंबर एक, कापूस उत्पादन स्थिती. नंबर दोन, मागणी व पुरवठा. नंबर तीन, आयात निर्यात धोरण. या घटकांवर बाजारातील कापूस भाव अवलंबून असतात. सुरुवातीला पाहूयात देशात सर्वाधिक कापूस उत्पादन कुठं होतं. तसं तर कापूस उत्पादन भारत, चीन, अमेरिका आणि ब्राझील या देशात मोठ्या प्रमाणात होतं, पण आपला भारत कापूस उत्पादनात जगात पहिल्या क्रमांकावर आहे. आता पाहूयात कापूस उत्पादन करणारी प्रमुख राज्य कोणती. कापूस उत्पादनात महाराष्ट्र, गुजरात, तेलंगणा, राजस्थान, मध्य प्रदेश आणि कर्नाटक हा भारतातील कापसाचा पट्टा आहे. महाराष्ट्रात कापसाचे सर्वाधिक उत्पादन होत असून महाराष्ट्रातील मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशात मोठ्या प्रमाणावर कापूस होतो. महाराष्ट्रातील यवतमाळ, अमरावती आणि नागपूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर कापूस घेतला जातो. यंदा कापूस उत्पादनाची आणि वापराची काय स्थिती आहे हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तेही सांगते. देशातील कापूस उत्पादन यंदा कमी होण्याचा अंदाज आहे. तसं तर हवामानाचा कापसावर मोठा परिणाम होत असतो. यावर्षी मान्सून सुरुवातीला समाधानकारक होता, परंतु काही भागात अवकाळी पावसानं नुकसान केलं. लागवड क्षेत्रात दहा टक्के घट झाली असून पाऊस आणि बोंडअळीच्या प्रादुर्भावामुळे पिकांचं नुकसान झालंय. काही भागात बोंडअळी आणि करपा रोगाने उत्पन्न घटण्याची शक्यता आहे. दोन हजार पंचवीस मध्ये भारताचं एकूण कापूस उत्पादन अंदाजे बत्तीस ते चौतीस मिलियन गाठी राहण्याची शक्यता आहे. सध्या बाजारात कापसाचा वापर वाढत असून मागील हंगामात तीनशे वीस लाख गाठींचा वापर झाला होता, जो यंदा तीनशे सव्वीस लाख गाठींवर पोहोचण्याचा अंदाज आहे. ही झाली कापूस उत्पादन आणि वापराची स्थिती. आता कापूस बाजारभावांवर परिणाम करणाऱ्या दुसऱ्या घटकांवर नजर टाकूयात. कापूस भावावर परिणाम करणारा घटक म्हणजे कापसाची मागणी, पुरवठा आणि आयात निर्यात धोरण. भारतातील वस्त्रोद्योग हा पूर्णपणे कापसावर अवलंबून आहे. सूतगिरण्या आणि वस्त्रोद्योगातून मागणी सतत वाढत आहे. त्याचसोबत आंतरराष्ट्रीय बाजारात भारताचा कापूस मागणीमध्ये पुढील काही महिन्यात वाढ होण्याची शक्यता आहे. अमेरिका, चीन आणि भारत हे कापसाचे प्रमुख उत्पादक देश आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कापसाची मागणी वाढत आहे, तर पुरवठा कमी असल्यामुळे भारतातील कापसाचे दर वाढण्याची शक्यता आहे.
चीन, बांगलादेश, व्हिएतनाम आणि तुर्किस्तान हे देश भारतातील कापूस आयात करतात. भारताकडून निर्यात दोन हजार पंचवीस मध्ये पन्नास लाख गाठींपर्यंत जाऊ शकते, कारण देशात कापड उद्योगाचा विस्तार होऊन कापसाचा वापर वाढत आहे. कापूस पुरवठा बाबतीत सांगायचं झाल्यास देशातील कापूस उत्पादन कमी होत आहे, दुसरीकडे निर्यातीतील वाढ होत आहे. कापूस निर्यात वाढल्यामुळे देशांतर्गत पुरवठ्यावर याचा परिणाम होतो. सध्या पाकिस्तान, बांगलादेश आणि इतर देशांकडून भारतीय कापसाला मोठी मागणी आहे. यामुळे मार्चपर्यंत कापसाच्या किमती वाढण्याचा अंदाज आहे. उत्पादन कमी झाल्यास दरवाढीची शक्यता आहे, तर मागणी वाढल्यास निर्यातीत सुधारणा होईल. हे कापसाच्या बाजारभावावर परिणाम करणारे महत्त्वाचे घटक आहेत. आता सध्या बाजारात कापसाची स्थिती काय आहे त्या बाबतीतही माहिती असणं गरजेचं आहे. सध्या बाजारात कापसाचे दर सहा हजार पाचशे रुपये ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दरम्यान आहेत. तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सावनेर बाजारात कापसाला सरासरी सहा हजार नऊशे पन्नास रुपये भाव मिळाला आहे. राळेगाव बाजार समितीत सात हजार पन्नास रुपये इतका बाजारभाव मिळाला असून मानवत बाजारात सात हजार एकशे दहा रुपये इतका भाव मिळाला आहे. हिंगणघाट बाजार समितीत सात हजार एकशे सत्तर रुपये इतका भाव मिळाला आहे. दोन हजार पंचवीस साठी कापसाचा हमी भाव सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल ठेवण्यात आला आहे. सध्या बाजारात कापसाला हमी भावापेक्षा जास्त दर मिळतोय. शेतकरी राजा मात्र या मिळणाऱ्या भावावर समाधानी नाही, कारण गेल्या दोन वर्षापासून शेतकऱ्यांच्या कापसाला दहा हजार रुपयांपर्यंत भाव मिळाला होता. आताही दहा हजार रुपयांपर्यंत भाव मिळावा या आशेनं शेतकऱ्यांनी कापूस घरात साठवून ठेवलाय. सरकारचे धोरण देखील कापूस भाववाढीसाठी महत्त्वाचे ठरत असतात. सध्या दोन हजार पंचवीस साठी केंद्र सरकारने कापसाचा हमी भाव सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल ठेवण्यात आलाय. सरकारने कोणकोणती पावले उचलली तर भावाला आधार मिळू शकतो तेही सांगते. सरकारने निर्यात धोरणांमध्ये काही सवलती दिल्यास बाजारभाव सुधारू शकतो, असेही शेतकरी व्यापारी वर्ग म्हणत आहे. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय की पुढे दर कसे राहतील, तर तेही सांगते. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये दर स्थिर राहण्याची शक्यता आहे, परंतु एप्रिल नंतर किंचित वाढ होऊ शकते. आंतरराष्ट्रीय बाजारातील बदल, चलनवाढ आणि सरकारी धोरणे यांचा दरावर परिणाम होईल. गेल्या वर्षाच्या तुलनेत सध्या मागणी कमी असली तरी पुढील तिमाहीत सुधारणा होईल. तज्ज्ञांच्या मते मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कापसाच्या दरांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. काही भागात उत्पादन घटल्याने बाजारात पुरवठा कमी होण्याची शक्यता आहे. जागतिक मागणीत वाढ होण्याची शक्यता आहे. कापूस उत्पादकांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकारनं एम एस पी वाढवण्याचे संकेत दिलेत. बाजार अभ्यासकांच्या मते जर शेतकऱ्यांनी थोडी वाट पाहिली तर कापसाचे दर सात हजार पाचशे रुपये ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल पर्यंत जाऊ शकतात. कापसाच्या बाजारभावांवर काही घटक प्रभाव टाकू शकतात, जसं की नंबर एक, हवामान. अनियमित पाऊस किंवा कीड संसर्गामुळे उत्पादन घटल्यास दर वाढू शकतात. नंबर दोन, आंतरराष्ट्रीय व्यापार धोरण. जर अमेरिका आणि चीन यांच्यातील व्यापार तणाव वाढला तर भारतीय कापसावर याचा परिणाम होईल. नंबर तीन, रुपया डॉलर विनिमय दर. रुपयाचे मूल्य कमी झाल्यास निर्यातीत फायदा होईल. नंबर चार, स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय मागणी.
भारतीय सूतगिरण्यांची मागणी जर वाढली तर दर स्थिर राहतील. बाजार अभ्यासकांच्या मते भाव वाढू शकतात. पण शेतकऱ्यांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता आम्ही काय करावं, तर तेही सांगते. अभ्यासक म्हणतात, जर तुम्ही वाट पाहू शकत असाल तर कापसाची विक्री करताना गडबड करू नका. दर वाढण्याची शक्यता असल्याने संयम ठेवा आणि योग्य वेळी विक्री करा. साठवणुकीची सोय असल्यास भाव वाढीची वाट पाहणं फायदेशीर ठरू शकतं. सरकारी अनुदान व योजनांचा लाभ घ्या. थेट विक्री प्लॅटफॉर्मचा वापर करा, जसे की ई नाम, एफओस. उत्पादन वाढण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान, ठिबक सिंचन आणि जैविक खतांचा वापर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेळोवेळी कापसाच्या बाजारभाव अपडेटकडे लक्ष देऊन कापूस विक्री करा, कारण दोन हजार पंचवीस मध्ये कापसाचे दर स्थिर राहतील, परंतु योग्य वेळेत विक्री केल्यास चांगला नफा मिळू शकतो. हवामान आणि जागतिक परिस्थितीनुसार दर बदलू शकतात, त्यामुळे बाजारपेठेच्या घडामोडींवर लक्ष ठेवा. आणि अशाच कामाच्या व्हिडिओसाठी चॅनलवर न चुकता नक्की फेरफटका मारा, म्हणजे शेतपीक बाजारभावाचे व्हिडिओ तुम्हाला वेळेत पाहता येतील. आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि अजूनही कोणत्या पिकाचे भाव तुम्हाला अपेक्षित आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.